नमस्कार, आज आपण TCSने घेतलेल्या PYQमधील आज पाचवा पार्ट पाहत आहोत. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी अगोदरचे 4 पार्ट पहा, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की TCS कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारते आणि TCSचा भर कशावरती आहे. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते वाक्य लेखन नियमानुसार नाही म्हटलेलं आहे? बसतो मी मेणबत्तीजवळ, पहिलंच वाक्य आहे. हे वाक्य कसं बरोबर पाहिजे? मी मेणबत्तीजवळ बसतो असं पाहिजे. उलटसुलट दिलेलं आहे. बसतो मी मेणबत्तीजवळ म्हणजेच हे वाक्य काय आहे? लेखन नियमानुसार नाही. यानंतर पुढील प्रश्न आहे, हृदय बंदीखाना केला आत विठ्ठल कोंडीला, वरील पंक्तीत हृदय शब्दासाठी कोणती उपमा दिलेली आहे? तर या ठिकाणी हृदय या शब्दासाठी बंदीखाना ही उपमा दिलेली आहे. आतापर्यंत आपण 4 पेपर पाहिले. कोणत्या पेपरमध्ये 4 प्रश्न, कोणत्या पेपरमध्ये 5, तर कोणत्या पेपरमध्ये 3 असे प्रश्न हे अलंकारावरती विचारण्यात आलेले आहेत. तेव्हा अलंकार हा टॉपिक किती महत्त्वाचा आहे याची तुम्हाला या ठिकाणी जाणीव झालेली असेल. उपमेय म्हणजे काय नेमकं, उपमेय म्हणजे काय आणि उपमा म्हणजे काय थोडक्यात पाहूया, कारण कंटिन्यू सतत याच्यावरती प्रश्न आहेत. उपमेय, आता ज्या घटकाची तुलना करायची असते तो घटक, म्हणजे जो घटक आहे त्याची तुलना करायची असते. हृदय बंदीखाना केला आत विठ्ठल कोंडीला, विठ्ठल कोंडीला हृदय बंदीखाना केला असं म्हटलेलं आहे आणि आत विठ्ठल कोंडीला या ठिकाणी हृदय. आता उपमा बघूया. उपमा, उपमा म्हणजे काय, उपमान म्हणजे काय? उपमा दिलेली आहे त्यालाच आपण उपमान म्हणूया. ज्याच्या सोबत तुलना केली जाते म्हणजे हा अप्रस्तुत घटक असतो आणि तो घटक समोर नसतो, अप्रस्तुत घटक असतो हा, थोडक्यात अप्रस्तुत घटक असतो. आता आत विठ्ठल कोंडीला आणि हृदय बंदीखाना केला, हृदयाला बंदीखाना असं म्हटलेलं आहे. हृदय बंदीखाना केला, बंदीखाना म्हणजेच बंदीखान्याची हृदयाला बंदीखान्याची उपमा दिलेली आहे. आत विठ्ठल कोंडीला कशामध्ये कोंडलेला आहे? हृदयामध्ये कोंडलेला आहे. आणि हृदयाला कशाची उपमा दिलेली आहे? बंदीखान्याची उपमा दिलेली आहे. या ठिकाणी उपमेय कोणता आहे? हृदय आहे. आणि उपमा कोणता आहे? बंदीखाना. हे लक्षात घ्या. म्हणजेच तुलना कशाची करायची होती? हृदयाची तुलना करायची होती. कोणत्या घटकासोबत केली? बंदीखान्यासोबत केली. बंदीखाना झालं हे उपमा आणि हृदय हे झालं उपमेय. यानंतर पुढील प्रश्न आहे, प्रथमेशने जमीन हडपण्यासाठी खूप धावाधाव केली, पण अति हव्यासापायी त्याचा मृत्यू झाला. म्हणतात ना, अति तिथे माती. अति तिथे माती येणार आहे या ठिकाणी, कारण जास्त धावाधाव केली जमीन हडपण्यासाठी आणि अति जास्त जिथे केलं जातं, हव्यास जिथे केला जातो तिथं मातीच होणार आहे. यानंतर वाक्यातील कर्ता, कर्म आणि डॅश डॅश यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग म्हणतात. तर वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग म्हणतात. जे नवीन आहेत, आज पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत आहेत, त्यांनी अगोदरचे 4 पेपर देखील पहा. तुम्हाला प्रयोग करायचा आहे, अलंकार हा टॉपिक करायचा आहे, वाक्प्रचार, म्हणी, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द हे देखील करायचे आहेत. यानंतर पुढील प्रश्न, खाली अलंकारिक शब्दांचे अर्थ दिलेले आहेत, त्यातील चुकीचा पर्याय कोणता आहे? चुकीचा प्रश्न वाचताना काळजीपूर्वक वाचा. चुकीचा म्हटलेला आहे. अष्टपैलू अनेक बाबींमध्ये प्रवीण, बरोबर आहे. बाळकडू लहानपणीचे संस्कार, हे देखील बरोबर आहे. अळवावरचे पाणी अल्पकाळ टिकणारे, हे देखील बरोबर आहे. आणि इतिश्री, इतिश्री म्हणजे आरंभ आहे का? नाही, तर इतिश्री म्हणजे शेवट. आरंभाला जो शब्द आहे कालच्याच पेपरमध्ये आपण पाहिला, ओनामा करणे. ओनामा करणे म्हणजे काय? आरंभ, सुरुवात करणे. आणि इतिश्री म्हणजे काय? तर शेवट. यानंतर पुढील प्रश्न, अलंकार ओळखा. परत अलंकारावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. चिमण्यांची नाजूक चिवचिव म्हणजे जणू काचेच्या नाजूक बांगड्यांचा आवाज. आता या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार झालेला आहे. उत्प्रेक्षा अलंकार कसा ओळखायचा याची एक ट्रिक तुम्हाला मी सांगते. आता उत्प्रेक्षा अलंकार म्हणजे काय हे सुरुवातीला पाहू. उपमेय व उपमान हे जणू एकच आहेत. उपमेय आणि उपमान हे जणू एकच आहेत असे जेथे दर्शवले जाते तेथे उत्प्रेक्षा अलंकार होतो. आणि जे शब्द आहेत हे शब्द लक्षात ठेवा किंवा लिहून घ्या, आता हे महत्वाचे आहेत. जणू, गमे, वाटे, जणू काय, भासे हे शब्द या अलंकारात येतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जणू हा शब्द आलेला आहे. अनुप्रास म्हणजे काय? एखाद्या अक्षराची पुनरावृत्ती झालेली असते. अनुप्रास हा शब्दालंकाराचा प्रकार आहे. त्यानंतर उपमा, उपमामध्ये सम, सारखा, समान, परी, गत हे शब्द येणार आहेत. अतिशयोक्तीमध्ये एखादी गोष्ट वाढवून चढवून फुगवून सांगितली जाते तिथे अतिशयोक्ती अलंकार होतो. यानंतर पुढील प्रश्न, जसे उलट सुलट उधळ माधळ तसे उंच सखल. अतिशय सोपा प्रश्न होता हा. यानंतर तत्सम व तद्भव शब्दांच्या योग्य जोड्या लावा. तत्सम शब्द म्हणजे काय? जे संस्कृतमधून जशास तसे, संस्कृतमधून जशास तसे आलेले असतात त्यांना तत्सम म्हणतात. आणि तद्भव म्हणजे काय? त्यांच्यात बदल होतो, त्याला तद्भव शब्द असे म्हणतात. अभिनय, अभिनय म्हणजे काय? हावभाव. अभिनव, अभिनव म्हणजे नाविन्यपूर्ण. उदार म्हणजे दानशूर आणि उदर म्हणजे पोट. एकचं काय येणार आहे? दोन येणार आहे. जर ऑप्शनचा विचार केलात तर ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, हे पुस्तक खूप वेळा परीक्षेला विचारण्यात आलेलं आहे, पाठच करून ठेवा. आमचा बाप आणि आम्ही हे पुस्तक कोणत्या लेखकाचे आहे? तर नरेंद्र जाधव यांचे हे पुस्तक आहे. बाकीचे जे 3 लेखक आहेत त्यांची तुम्ही पुस्तकं शोधून काढा, स्वतः चेक करा, कारण जोपर्यंत तुम्ही स्वतः बघणार नाही तोपर्यंत तुमच्या लक्षात राहणार नाही. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वाक्यात क्रियापदाचे योग्य रूप वापरलेले आहे? मुली क्रिकेट खेळतो येतं का? खेळतात येतं. मुली क्रिकेट खेळतात. आम्ही क्रिकेट खेळतो हे बरोबर आहे. समीरा क्रिकेट खेळते येणार आहे या ठिकाणी आणि तुम्ही क्रिकेट खेळता असं येईल. सोपे प्रश्न आहेत. एकंदरीत मराठी या विषयावरचे तुमचे मार्क्स जायला अजिबात नाही पाहिजे. एखादी मार्क्स तुमचा पुस्तकावरती गेलेला तो साहजिक आहे, पण व्याकरणावरती अजिबात मार्क गेला नाही पाहिजे. तुषारने रेड्याला कधीच दावे बांधले नाही. अधोरेखित शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? रेड्याला अंडरलाईन केलेला आहे, समानार्थी शब्द काय असणार आहे? हल्या. सिंह या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर सिंह या शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे? केसरी. जे इतर शब्द आहेत ते देखील माहिती असणं गरजेचं आहे. तर केसरी तर आहेच सिंहाला समानार्थी शब्द. दुसरा एक आहे तो बघा, पंचानन, लिहून घ्या वाटलं तर. वनराज, मृगराज, केसरी तर आलेलाच आहे, आणि मृगेंद्र हे सिंह या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. यानंतर पुढील प्रश्न, गळ्यातील ताईत म्हणजे काय? तर गळ्यातील ताईत म्हणजे अत्यंत प्रिय व्यक्ती, अत्यंत आवडणारा व्यक्ती, याला गळ्यातील ताईत असं म्हणतात. शब्दसमूहाबद्दल एक शब्द देखील पाठच करून जा. कालच्या पण पेपरमध्ये प्रश्न होता, पर्वणी अत्यंत दुर्मिळ योग. नीती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर अनिती येणार आहे.
सहलीला जाताना कात्रजजवळ सांजावले प्रयोग ओळखा. या ठिकाणी तर भावकर्तरी प्रयोग असणार आहे. तर या ठिकाणी हा प्रयोग शोधत असताना कसा ओळखायचा, तर सांजवले, मावळले असे जे शब्द आहेत ते या ठिकाणी येत असतात, त्याला भावकर्तरी प्रयोग असे म्हणतात. समापन म्हणजे एखादी क्रिया पूर्ण झालेली आहे. कर्तरी कर्मणी तर तुम्हाला माहिती आहे, कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्यानुसार बदलतं क्रियापद, कर्मणी प्रयोगामध्ये कर्मानुसार बदलतं. कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय हा नसतो, तर कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला प्रत्यय नसतो. यानंतर पुढील प्रश्न, पुढील वैशिष्ट्ये कोणत्या अलंकाराचे आहेत? आज देखील पहा, हा तिसरा प्रश्न आहे. उपमेय व उपमान यांच्यात साम्य असते. उपमेय हे उपमाच आहे असे मानले जाते. अनेकदा केवळ प्रत्यक्ष, साक्षात, मूर्तिमंत इत्यादी साधर्म्यदर्शक शब्दांचा वापर केला जातो. आता हे लक्षात ठेवा, प्रत्यक्ष, साक्षात, मूर्तिमंत आणि साधर्म्यदर्शक शब्दांचा वापर केला जातो. तेथे कोणता अलंकार होतो? तर रूपक अलंकार होतो. उत्प्रेक्षा तुम्हाला मी आत्ताच सांगितलं, जणू जणू काय, गमे वाटे भासे की उत्प्रेक्षामध्ये येणार आहे. श्लेषमध्ये एकाच अर्थाचे दोन शब्द आलेले असतात. श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी न वरी, अशा प्रकारचे उदाहरण असतात. उपमामध्ये सम, सारखा, समान, परी, गत ह्या शब्दांचा वापर केलेला असतो. यानंतर तत्सम व तद्भव शब्दांच्या योग्य जोड्या लावा. मी तुम्हाला अगोदर सांगितले की तत्सम म्हणजे काय आणि तद्भव म्हणजे काय. मर्कट, मर्कट हे संस्कृतमध्ये, जे संस्कृतमधून जशास तसे आलेले शब्द त्याला आपण तत्सम म्हणतो. माकड तद्भव, त्यांच्यामध्ये थोडाफार बदल होतो आणि ते इकडे तद्भव शब्दामध्ये येताना मराठीमध्ये असे माकड आपण असं म्हणतो. पर्ण तत्सम, पान हा तद्भव शब्द, ग्राम गाव आणि ग्रह घर. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील वाक्यप्रचारांचे अर्थ दिलेले आहेत, त्यातील चुकीचा पर्याय शोधा. काळजीपूर्वक वाचा, चुकीचा म्हटलेला आहे. भान ठेवणे, जाणीव ठेवणे बरोबर आहे. कान फुंकणे, दुसऱ्याबद्दल वाईट सांगून मन कलुषित करणे, पहारा देणे, राखण नसणे, सख्य नसणे, मैत्री असणे म्हणलेलं आहे या ठिकाणी. असणे येणार आहे का? नसणे येईल या ठिकाणी. सख्य नसणे म्हणजेच मैत्री नसणे. परत अलंकारावरती प्रश्न आहे हा चौथा. डॅश डॅश अलंकारात सारखा, जसा, जेवी, सम, सदृश, गत, परी, समान यासारखे साम्यवाचक शब्द येतात. मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, उपमा अलंकारात येतात. अनुप्रासमध्ये एकाच अक्षराची पुनरावृत्ती झाली जाते. दृष्टांत अलंकारामध्ये एखादा उदाहरण दाखला दिला जातो. यानंतर पुढील प्रश्न, जसे हत्तीचे चित्कारणे, गायीचे हंबरणे, तसे घोड्याचे काय खिंकाळणे.
यानंतर पुढील प्रश्न, लीलाचरित्र ग्रंथाचे कर्ते कोण आहेत? तर माहीभट आहेत लीलाचरित्र या ग्रंथाचे कर्ते. मी शाळेतून आत्ताच डॅश डॅश येणे क्रियापदाचे योग्य रूप वापरा. तर मी शाळेतून आत्ताच आलो. काही प्रश्न असे आहेत की त्या ठिकाणी विश्लेषण सुद्धा करायची गरज नाही. समानार्थी शब्दांचा योग्य पर्याय निवडा. हरकत भांडण म्हटलेलं आहे, हास्य खुदकन, हरित हिरवे समानार्थी शब्द, हरित हिरवे येणार आहे, हेवा कुरूप हे सर्व चुकीचे दिलेले आहेत. आई समजून घेताना या पुस्तकाचे लेखक कोण? तर कोण आहेत? उत्तम कांबळे आहेत आई समजून घेताना या पुस्तकाचे लेखक. यानंतर पुढील प्रश्न आहे शेवटचा आजच्या व्हिडिओमधील, विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी शोधा. चुकीची म्हटलेली आहे. जून राठ, धनी चाकर, संत दुर्जन, अपराधी निरपराध. जून राठ हे येणार नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.